श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे सोमवार, दिनांक आहे 14 जुलै आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गजानन संकष्टी चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा अर्चा करायची आहे. त्यांच्या आवडीचे जे वस्तू आहेत, ज्या गोष्टी आहेत तर त्या त्यांना अर्पण करायच्या आहेत. म्हणजे त्यांना आवडणारे लाल जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर दुर्वा, त्याचबरोबर गुळखोबऱ्याचा नैवेद्य, या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्यांना आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर त्यांचा या दिवशी व्रत देखील आपल्याला करायचं आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत करून जी व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांची पूजा अर्चा करते त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. आणि या दिवशी पहा, गणेश तत्व जे आहे तर ते इतर दिवसांपेक्षा अधिक प्रमाणे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असतात आणि त्यामुळे आपण जे काही पूजा उपाय साधना करतो त्याचे पुण्यफळ आपल्याला गणपती बाप्पा देत असतात. गणपती बाप्पा ही विद्येची, ज्ञानाची आणि दुःखनाशक देवता म्हणून ओळखलं जातं, म्हणजेच आपले संकट निवारणारी देवता म्हणून ओळखलं जातं. गणपती बाप्पा हे आपल्या सर्वांचे लाडके दैवत आहे. त्यामुळेच आपल्याला पहा या दिवशी संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं आहे. त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहे. सेवा, पूजा या गोष्टी देखील या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर एक सुपारी जी आहे तर त्या एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या जीवनामध्ये जे काही दोष असतील, अडचणी असतील, संकट असतील ते दूर होऊन आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळेल. कठीणातील कठीण इच्छा आपली पूर्ण होईल आणि आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य, दुःख, अडचणी आहेत त्या देखील दूर होऊन जातील. घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा.
आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दिवसभरामध्ये कधीही करू शकता. शक्यतो हा उपाय जो आहे तर तो रात्री करण्याचा प्रयत्न करा, कारण चंद्राची जी वेळ असते, चंद्रोदयाची जी वेळ असते, तर आपण दिवसभरामध्ये उपवास करतो आणि चंद्रोदय झाल्याच्या नंतर चंद्राचं दर्शन करून ओवाळून आपण नंतर हा जो उपवास असतो तो तो सोडत असतो. तर पहा, ज्यावेळेस चंद्रोदय होईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला त्यावेळेस जर वेळ नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही केला तरीसुद्धा चालेल. तर या दिवशी अनेक शुभयोग देखील तयार होत आहेत आणि या शुभयोगावर जर आपण असे काही प्रभावी उपाय केले तर त्याचे फळ देखील आपल्याला प्राप्त होत असते. गणपती बाप्पांना सर्व देवतांमध्ये हुशार देवता म्हणून ओळखलं जातं आणि म्हणूनच पहा, गणपती बाप्पांची कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी, कोणतीही पूजा करण्यापूर्वी सर्वात प्रथम गणपती बाप्पांची पूजा ही केली जाते, जेणेकरून ते शुभ कार्यामध्ये किंवा त्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न हे येणार नाही. कारण गणपती बाप्पांना अडथळे दूर करणारे, त्याचबरोबर संकट दूर करणारी देवता म्हणून देखील ओळखलं जातं. धार्मिक ग्रंथानुसार गणपती बाप्पांची जर आपल्यावरती कृपा झाली तर आपल्या जीवनातील बरेचसे संकट जे आहेत तर ते दूर होतात. गणपती बाप्पांना धन, समृद्धी, ऐश्वर यांची देवता मानले जाते. जर आपल्या घरावरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद असेल तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही अडीअडचणी असतील, काही अडथळे निर्माण होत असतील, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये जर तुम्हाला यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडीअडचणी जर येत असतील, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये दुःख, संकट, अडचणी यासारख्या गोष्टी जर होत असतील, आपल्या घरातील गरिबी, दारिद्र्य हे संपत नसेल, तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, योग्य तो मोबदला प्राप्त होत नसेल, कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, तर तुम्ही असा हा एक सुपारीचा उपाय हा अवश्य करायचा आहे. आणि हा एक छोटासा उपाय आहे, हा जर तुम्ही केला तर तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना ह्या पूर्ण होतील. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सुपारीला गणेशाचं प्रतीक मानलं जातं. सुपारीचा उपयोग हा आपण प्रत्येक पूजेमध्ये करत असतो. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला पंचगव्य टाकून आंघोळ ही करायची आहे. आता पंचगव्य कुठे भेटेल, तर पंचगव्य तुम्हाला एखाद्या पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी ती पंचगव्यची बॉटल मिळून जाते. त्यातलं एक चम्मचभर जरी पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ केली तरीसुद्धा चालेल. एक आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची या दिवशी विधिवत पूजा करायची आहे, त्यांना अभिषेक घालायचा आहे आणि त्याचबरोबर लाल जास्वंदाचं फूल असेल किंवा दुर्वा असतील तर त्यांच्या आवडीच्या ज्या गोष्टी आहेत त्यांना अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा प्रभावी उपाय कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटी सुपारी घ्यायची आहे. तर सुपारी तुम्ही पांढरी घेऊ शकता किंवा लाल घेऊ शकता, कोणतीही घेऊ शकता. फक्त अगोदर पूजेमध्ये वापरलेली आहे किंवा तुमच्या घरामध्ये भरपूर दिवसापासून आहे, किडलेली आहे अशी सुपारी घ्यायची नाही आहे. तुम्हाला नवीन आणि चांगली सुपारी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याचं जोड पान जर घेतलं तर अतिउत्तम. जोड पान तुम्हाला घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुवून पुसून काढायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये ही सुपारी ठेवायची आहे. सुपारीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला ते सुपारी स्वच्छ पुसून काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला जे आपण हे विड्याचं पान घेतलेलं आहे त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकचे 4 बिंदू, साईडच्या 2 रेषा त्या पण तुम्हाला द्यायच्या आहेत. कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून पेस्ट करायची आणि काडीच्या साहाय्याने ते स्वास्तिक तुम्हाला काढायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे पान जे आहे तर ते पान ठेवायचं आहे स्वास्तिक काढलेलं. त्या स्वास्तिक काढलेल्या पानावरती, त्या स्वास्तिकवरती तुम्हाला ती सुपारी ठेवायची आहे. सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा लावायच्या आहेत आणि फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर धूप अगरबत्ती देखील तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये 11 पांढऱ्या तिळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि 11 काळ्या तिळाचे दाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर एक छोटासा गुळाचा खडा घ्यायचा आहे. हे तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. या सर्व वस्तू उजव्या हातात घेऊन तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं 108 वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करून ह्या वस्तू ज्या आहेत त्या हातामध्ये घेतलेल्या तर त्या तुम्हाला त्या सुपारीवरती अर्पण करायच्या आहेत. असं तुम्हाला या दिवशी करायचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस चंद्रोदयाची वेळ असेल त्यावेळेस काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये 11 पांढऱ्या तिळाची दाणं आणि एक 11 तुम्हाला काळ्या तिळाचे दाणे जे आहेत तर ते टाकायचे आहेत. थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे आणि याचा अर्घ तुम्हाला चंद्राला द्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही चंद्राला हे जल अर्पण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम सो सोमाय नमः यानंतर दोन्ही हात जोडायचे आहेत, चंद्राला नमस्कार करायचा आहे. तुमची जी इच्छा मनोकामना आहे तर ती चंद्रदेवांना तुम्हाला सांगायची आहे. असं म्हटलं जातं की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी चंद्राची अशा पद्धतीने पूजा केल्याने, त्याचबरोबर त्यांना असा अर्घ दिल्याने गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण करतात. आता तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती दिवसभर रात्रभर तुमच्या देवघरामध्येच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान केल्यानंतर ती सुपारी तुम्हाला उचलायची आहे आणि एका लाल कपड्यामध्ये बांधून ती तुमच्या त्या देवघरामध्ये तुम्ही तशीच ठेवायची आहे किंवा मग तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. ज्यावेळेस आपण सुपारीवरती मंत्र म्हणतो त्यावेळेस त्यामध्ये ती सुपारी जी आहे तर ती अभिमंत्रित झालेली असते आणि ही सुपारी तुम्ही तुमच्या स्वतःच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने जर आपल्याकडे ही सुपारी असेल तर आपल्यावरती कोणत्याही प्रकारची संकट अडचणी येत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहते. अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर चला इथे थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.